हिवाळ्याला हिरव्या भाज्यांचा हंगाम असं म्हटलं जातं. पालक, मोहरीची भाजी, पोकळा, मेथी अशा भाज्या खोकला, ताप आणि इतर अनेक आजारापासून शरीराचे आपले संरक्षण करतात. आणि याच्याच कुटुंबात आणखीन एक सदस्य ती म्हणजे चाकवतची भाजी. चाकवतला बथुआ असेही म्हणतात. अतिशय पौष्टिक ही अशी भाजी आहे की ज्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी मुबलक प्रमाणात असतात. इतर पोषक घटक आणि अँटीऑक्सिडंट पण याच्यात असतात. अमिनो ॲसिड, लोह, पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम आणि त्यामुळे ही चाकवतची म्हणजे बथुआची भाजी अतिशय पौष्टिक अशी आहे. तर ही पौष्टिक भाजी चाकवतची भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. तर आज आपण जी बनवणार आहोत ती अगदी गावाकडच्या पद्धतीने बनवणार आहोत. ही भाजी छान धुवून मी कट करून घेतलेली आहे आणि याची आपल्याला साध्या पद्धतीने भाजी करायची आहे. जास्त कुठल्याही मसाल्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तशी छान धुवून ही भाजी ठेवायची आणि हिरव्या मिरच्या, लसूण, थोडेसे धणे, जिरे आणि शेंगदाणे, बस अशा साध्या गोष्टीचा आपण वापर करणार आहोत. अजिबात कुठलेच मसाले जास्त नाही आहेत. तर हे जे साहित्य जे आपण दाखवलेलं आहे हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा वाटताना जाडसर वाटायचे की जेणेकरून ही भाजीची जी चव असते ती चव अतिशय छान लागते. तर हे बघा, आता आपण शेंगदाणे, धणे हे जे काही आहे ते आपण सगळं साहित्य दाखवलेलं इथं घेतलेलं आहे आणि हे आपण आता ओबडधोबड सगळं वाटून घेणार आहोत. कारण ही भाजी अतिशय पौष्टिक आहे आणि दर हिवाळ्यात थोडं तरी ही भाजी खायलाच पाहिजे. यामुळे काय होतं, फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे बद्धकोष्ठता पण ही दूर होते, पेशी दुरुस्त होतात आणि वजन कमी करण्यास मदत होते, दृष्टी सुधारते. तर अशी ही बहुगुणी भाजी आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण जे आपण हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, जिरे वगैरे घेतलेलं आहे तर हे असं जाडसर वाटले. या भाजीला ना लसणाचा वापर जास्त करावा. तर बरेच जण कांदा टाकून पण करतात, पण लसण आणि हिरव्या मिरच्याची चव जी ओरिजिनल आहे ती खूप छान लागते आणि तेल पण जास्त लागत नाही. थोडंसं एक छोटे 2 चमचे मी तेल टाकले आहेत आणि छानपैकी आपण जिऱ्या मोहऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. साधी सोधी अगदी भाजी आहे ही. आणि हा जो आपण वाटलेला मसाला आहे जाडसर, म्हणजे शेंगदाणेसुद्धा असे जाडसर वाटले आहेत आपण, तो मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. म्हणजे काय होतं, जो हिरव्या मिरच्याचा जो कच्चेपणा आहे तो नाहीसा होतो आणि खमंग होती भाजी. थोडीशी आपण हळदीची पूड टाकलेली आहे आणि बस धुतलेली भाजी एवढं टाकले की छान आपली भाजी तयार होते.
आणि करायला पण वेळ लागत नाही. एकीकडे तुम्ही पानं घेऊन तयार राहायचं, एकीकडे गरम भाजी मस्त करायची आणि ताटात वाढायची. आणि ही भाजी खास करून लोखंडीच्या कढईत करावी. लोखंडाच्या कढईत जर केली तर अजून त्यातले जे आयर्नचे गुणधर्म असतात या भाजीत अजून मिसळतात आणि भाजी आणखीनच पौष्टिक होते. अशी दणदणी, याला पाण्याचा अजिबात आपण वापर करणार नाहीत कारण भाजी धुतलेलीच आहे. आपोआप मीठ टाकलं की याला छान थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि भाजी छान शिजते. शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी एक 2 ते 3 मिनटात जरी आपण म्हटलं तरी आपण म्हणू शकतो की ही भाजी होऊ शकते. आणि मसाला जर ऐनवेळेस तयार करून ठेवलेला असेल तर मग काही विचारायलाच नको. एकीकडे जेवणाचे पानं घेतले आणि एकीकडे भाजी फोडणीला टाकली. तर अशी ही मस्त चाकवतची बहुगुणी भाजी, आयुर्वेदिक असे गुणधर्म असले ही बहुगुणी भाजी हिवाळ्यात जरूर जरूर करा, कारण की ठराविक हंगामातच मिळते. आणि ही भाजी मला वाटतं तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि तुम्ही माझे व्हिडिओ अगदी आवडीने पाहतात, कमेंट करतात, याबद्दल मला खरंच तुमचं खूप खूप कौतुक वाटतं. धन्यवाद.